नमस्कार, आज आपण अगदी चविष्ट आणि अगदी कमी साहित्यात आणि अगदी झटपट तयार होणारा आज आपण इथे मसूर डाळ भात बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. तर हा भात एकदा तुम्ही बनवल्यानंतर पुन्हा एकदा बनवाल अशी असा हा भात तयार होतो. तर आज आपण इथे मसूर डाळ भात बनवणार आहोत. तर इथे एक वाटी आपण मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती आपण अर्ध्या तासासाठी छान भिजवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही घरातील कोणताही जेवणासाठी जो तांदूळ वापरतो तो इथे आपण दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही जो जेवणासाठी वापरता तो तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण इथे फोडणी देणार आहोत. तर मी इथे कुकरमध्ये फोडणीपुरते तेल छान गरम करून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे, दोन तमालपत्र, आता कांदा आपण लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा परतवून झालेला आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट, तर इथे आपण दोन चमचे आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. कांद्यामध्ये आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आलं लसूण पेस्ट छान का कांद्यामध्ये आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे. आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, घरगुती लाल तिखट आहे तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करायचा आहे. आणि एक चमचा आपण इथे गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आता आपण मसाले परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले परतवून घेणार आहोत. मसाले छान परतवून झालेले आहेत. आता आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टोमॅटो आता परतवून घेणार आहोत. तर इथे आपण एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. टोमॅटोमुळे खूप छान अशी चव येते. टोमॅटो मसाल्यांमध्ये परतवून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि टोमॅटो मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत मसाला परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मसाले आणि कांदा छान आपला परतवून झालेला आहे. आता आपण जी भिजवून घेतलेली डाळ आहे त्यातील पाणी काढून टाकायचं आहे. भिजवून घेतलेली मसूर डाळ आपण एक मिनिटासाठी मसाल्यांमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसूर डाळ आपण इथे मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर हा भात एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. तर इथे आपण डाळ मसाल्यामध्ये आता परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि डाळ आपण एक मिनिटासाठी परतवून घेणार आहोत.
तर ही डाळ एक मिनिटभर आपल्याला अशा पद्धतीने मसाल्यांमध्ये छान परतवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते भाताला. तर इथे एक मिनिटभर आपण डाळ छान परतवून झालेली आहे. तर इथे आपण दोन वाटी तांदूळ धुवून घेतलेला आहे, तो आपण आता डाळीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे एक वाटी आपण मसूर डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मसूर डाळीसाठी दोन वाटी आपण घरातील कोणताही तांदूळ जो तुम्ही नेहमी भातासाठी वापरता तो इथे तांदूळ घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी मसूर डाळीसाठी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला भात जसा हवा आहे, म्हणजे आता तुम्हाला जर हा भात मऊ हवा असेल तर इथे पाण्याचं थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचं आहे आणि जर भात सडसडीत हवा असेल तर तुम्ही भा पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. तर इथे आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे भातासाठी. तर इथे मी चार वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे साधारण आपण एकदम सडसडीत असा भात करून घेणार नाही आहोत, साधारण मऊ असा भात करणार आहोत. त्याच्यामुळे मी इथे एक वाटी मसूर डाळ, दोन वाटी तांदूळ, तर इथे आपण चार वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्हाला ज्याप्रमाणे भाताला पाणी लागतं त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण चार वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण ते प-, भातामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे कुकरला झाकण लावण्या अगोदर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे भातामध्ये आपण चवीनुसार मीठ. तर इथे आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून आपण दोन शिट्ट्यांमध्ये हा भात शिजवून घेणार आहोत. कुकरला दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण पाच दहा मिनिटासाठी कुकर असंच ठेवलेला. आता आपण इथे कुकरचं झाकण खोलून पाहूया. इथे मसूर डाळ भात तयार झालेला आहे. तर मसूर डाळ भात हा ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. इथे आपला हा मसूर डाळ भात तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर हा भात तुम्ही अगदी लोणचं, पापड, कोशिंबिरीबरोबर खाऊ शकता. अगदीच नुसता भातसुद्धा खूप छान लागतो. तर रेसिपी ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.